अरे देवा देवा, काय या चिन्मय
काय बाबा बाबा
बाबा बाबा, हे काय दे.
एक एक खा म्हणजे चालू अख्खा अख्खा दिवसाचं कसं एकदा कोण तुला एक.
हा म्हणजे श्रावण महिन्यापासून काही खाल्ला नाही, त्याची आज भडास काढ काढायची आहे का ग?
Yes yes.
सासूबाईच्या ना जावयाच्या बरोबर जोडी जमल मावरा बनवला तर. टी शर्ट हात पुसते चापट मी तुला मी आता बघ कसा नालायक कुठं टी शर्ट हात पुसते बघ दलिद्रिया. माशाचा हे बघा एक साईडचं खाऊन टाकलं आहे मी, माशाची आता बॅक साईड राहिली खायची. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातला सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी आज आहे रविवार आणि छान असे मी आपल्या व्हिडिओला दुपारी सुरुवात केलेली आहे. तर दुपारचा आता सव्वा एक वाजलेला आहे. मला सकाळी सकाळी थोडंसं सावधला जावं लागलं, खूप लवकर आठ वाजता निघालेली मी आणि मग एक साडे अकरा पावणे बारापर्यंत मी घरी रिटर्न आली. तर चला आज काही कामं आवरलेली नाही आहेत, कारण की प्रेतावर जावं लागलं मला सकाळी सकाळी, त्याच्यामुळे. सो आता जाऊन आले, फ्रेश वगैरे झालेली आहे आणि आता चाय आधी पिते, कारण की सकाळी आंघोळ केली आणि मोनिशच्या सोबत तशीच गेली. मनीषने मला सोडलं मानकोलीला आणि मनीष कामावर गेला तिकडनं. मनीषला आज पण सुट्टी नाही आहे रविवारी. ते आणि चिन्मयची काल फरमाईश होती की मला उद्या चिकन बिर्याणी खायची आहे, तर मी येईपर्यंत त्याने चिकन वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे आणि आता मस्त घेते बनवायला. आता डिटेलमध्ये काय बनवताना तुम्हाला दाखवणार नाही, पटपट सगळं आता करावं लागेल, कारण की सव्वा एक वाजले दुपारचा. आणि चिन्मय गेला आहे मासे पकडायला, सगळं साहित्य आणून कांदे वगैरे सगळं टोमॅटो वगैरे सगळं कापून ठेवून तो मासे पकडायला गेलाय तळ्यावर. तर चला आता जास्त मी काही आता वेळ घेत नाही, कारण की खूप उशीर पण झाला आहे आणि अजून बरीचशी कामं आवरायची. त्याने फक्त हॉलमध्ये किचनमध्ये झाडू मारलाय, फरशी वगैरे पुसायची आहे मला. तर आधी जेवण बनवते सगळ्यात आधी, कारण की तर भूक पण खूप जोराची लागलेली आहे. तर जेवण बनवून घेते आधी. बघू आता चिन्मय गेलाय मासे पकडायला, तर चिन्मयला कोणते मासे वगैरे भेटतात का बघूयात. तळ्यावर गेलाय का कुठे गेलाय काय बोलला नाही, पण गळ घेऊन गेला आणि गांडूळ शोधून घेऊन आलाय तो. तर तो बोलला मम्मी मी आज मासे घेऊन येतोय मासे, सांगतो तो दीड पावणे दोन महिन्याच्या नंतर खाणार आहेस ना म्हणून. <laughs> चला आता बघूयात. आणि मंडळी इतका पाऊस ना इतका पाऊस ना, मी अक्षरशः येताना भिजली, जाताना तरी नशीब पा पाऊस नव्हतं, पण जशी मी निघाली ना पावसाने नुसतं धुमाकूळ घातला आणि पूर्ण भिजलेली मी आज. सो चलो आता जास्त वेळ काय घेत नाही मी, कारण की भरपूर अशी कामं बाकी आहेत माझ्या आवरायची. आता एकीकडे जेवण बनवायला घेते, एकीकडे सगळे उचल ठेव करते. चिन्मयाने नशीब झाडू वगैरे मारून ठेवले घरामध्ये, नसली ना त्याला सांगितलं ना की चिन्मय मी चालले कर असं, मग बरोबर करतो तो.
A few moments later.
चला मंडळी छान आपली इथे बिर्याणी झालेली झालेली आहे. मंडळी या आता तुम्ही पण जेवायला मस्त गरम गरम चिकन बिर्याणी. घाईघाईमध्ये थोडीशी बिर्याणी ओली झाली, म्हणजे थोडी ड्राय व्हायला पाहिजे होती, पण थोडीशी ओलसर झालेली आहे. तर चला आता असो. आणि यांनी बघा फुल ताट भरले. <laughs> जेवा जेवा बाबा जेवा.
श्रावण महिना अख्खा होता.
हो ना, असू दे ना.
चला मस्त लिंबू पिळूयात बिर्याणीवरती आणि आता आपण जेवूयात. या आता तुम्ही पण जेवायला मस्त चिकन बिर्याणी जाम भारी लागते. एक घास खाऊन बघितलं मी, खूप भारी लागते. थोडीशी ओलसर झाली आहे पण चविष्ट खूप आहे.
अजून थोडं ठेवलंच ना बरं.
हां, आता टाईम कुठं, दोन वाजून गेलं ना, भूक लागली जाम.
हम्म हो.
दोन का अडीच वाजून गेलं, भूक लागली कारण की सकाळी काय नाश्ता पाणी काही नाही झालं. मी पण उठले आणि गेली लगेच, त्याच्यामुळे तर आता खूप जोराची भूक लागली. सो या तुम्ही पण मस्त चिकन बिर्याणी खायला आमच्या घरी आज. या अजून जेवतात बाबा, अर्धा घंटा झाला. अरे चिन्मय तू पण आला, बोलते साप भेटले. भारी झाली ना बिर्याणी, मला जाम आवडली आजची बिर्याणी. म्हणजे थोडीशी अशी ओलसर झाले पण चविष्ट खूप.
जाम आहे.
बाबा याला भेटले भेटले मावरा.
बाबा बाबा बाबा
अरे देवा देवा, काय आहे चिन्मय
काय
बाबा बाबा बाबा
बाबा बाबा हे काय,
तो बी जा तो पण
काय बघ कसा आहे बघ.
तो किती अर्धा पाऊण किलोचा असेल का
तो पण आण ना तो.
तो कुठं
बाबा? मंडळी किती मोठा मासा आहे हा. ए चू, एक किलोचा आहे का? एक किलोचा
नाही, थोडा थोडा.
थोडासा कमी असेल, पाऊण किलोचा असेल ना. हे बघा पाऊण किलोचा एक मासा. पाप लागल चिन्मय तुला, पाप लागल.
असा काम आहे बघ.
हा ना,
बघ कैसा.
एक एक खा मस्त तलून.
एक बिर्याणी बनवली ती तर खा पहिले.
तो पण
दहा
हा
रात्री
दहा दिवसाचं
रात्री खाऊ ना दे.
एक एक खा मस्त तलू अख्खा अख्खा
हा
दहा दिवसाचं कसं एकदा
पाऊन पाऊन किलोचा एक आहे.
म्हणजे श्रावण महिन्यापासून काही खाल्ला नाही, तिची आज भडास काढ काढायची आहे का ग?
येस येस
हा बिर्याणी जेव खाता तरी पण बोलते मावरा खावायचा अजून.
काय आहे बघ ना, एक एक मासा आहे.
खाव खाव.
जाम मोठा आहे ना चिन्मय.
पाऊन किलोचा एक.
असा कुठं मासा
बघा मंडळी, बाबा बाबा इकडे बघ चिन्मय.
केवढा मोठा आहे बघ, केवढा मोठा आहे.
हा ना, ओ भाई साहब, भाऊला फोटो पाठव.
सक्काम आहे.
पाऊन थोडा मोठा आहे तो मासा. एक एक तलू अख्खा ना मस्त खाव.
खा बाबा खा, अख्खा खा नाही तर अर्धा खा, पण खा.
बाकरी तू तू जशी खाशीलच नाही कोणाला.
नाही खाईन ना, पण तुम्ही बिर्याणी जेवायला घेतली तरी तुमचा त्या मावऱ्यामध्ये जीव घुसले अजून.
हा तू
तुम्ही पण सावाच्या आईच्या सारखं हाच वाटतं. तिला कसा मच्छी आवडते, म मटण बिटन नाही तिला आवडत आईला काय. सासूबाईच्या ना जावयाच्या बरोबर जोडी जमल मावरा बनवला तर.
फोटो पाठव ना मग.
आता बघू ना गे, आता जाऊन आलो, आता काय फायदा. काय झाला बोलशील तर नुसता नाक फिरवते इकडे तिकडे क टी शर्ट हात पुसते, चापट मी तुला मी आता बघ कसा नालायक कुठं टी शर्टला हात पुसते बघ दलिद्रिया. अंग धावजा मग जेवायला तिथं. आंघोळ केली का आज रविवार येतं?
फोटोशूट चालू मच्छीचा. भाऊला पाठवते का फोटो? <laughs> सावतच्या आईला पाठव, सावतच्या आईला, तिला पण मच्छी जाम आवडते. पण त्यांना काही खायचं नाही आता, त्यांची आजी वारले. तिकडे बसलेलं मच्छी पकडायला, मग काय झाला? घे चल चिन्मय, जेवून घे चल. किती देऊ कांदे तुला? दोन तीन देऊ? दोन लिंबू घे चल. बाबा बाबा काय नुसता फोटोशूट चाललाय, काय नुसता फोटोशूट चाललाय तुझा काय? चल जेव चल, गरम आहे तर जेव, चांगली लागते बघ, भारी लागते. मला जाम आवडली आजची बिर्याणी, नाही तर दरवेळेस काय वेगळीच लागते ना. परत घ्यायला जाशील तर वाकरू नको का, भाऊच्यासाठी ठेवली आता. म्हणजे घे पण एका साईडचे घे. रावले ग? हा येरावले बिरावले का आज? कुत्र्यासारखा भुकते काही चक्रम झाला. अंग धुवायच्या आधीच जेवायला मागितला, ज आंघोळ करणं जेवून घे. रविवार असला का तुला अंग धुवायला कटाळा येते का? इकडे बघा याचा बघा आखरीत बघा, तोंडाला कसं पाणी वळले याच्या बिर्याणी. चला मंडळी, आता मस्त हे आणि मी जेवलो आहे आणि बिर्याणी इतकी भारी लागली ना खायला. मला असं वाटलेलं बरं थोडीशी ओलसर झाले तर चव जरा बदलेल बरं, पण जाम झालेली, खूप जास्त आवडली मला. चिन्मय माशी पकडून घेऊन आला आता, संध्याकाळची सोय पण त्याने केली. फ्राय करायचे ना चिन्मय का भुजायचे?
कच्चा का?
कच्चा का? आपण तो का कोणता तरी माणूस खातो बघ ना कच्चा, याच्यामध्ये डिस्कवरीमध्ये काहीतरी दाखवतो बघ ना. कशी लागते बिर्याणी? भारी आहे ना? सो चलो आता चिन्मयला आता जेवू द्यात. जेवून झाला का त्याला मासे साफ करायला लावते मी. मासे साफ करून द्या, पप्पा बाहेर चालल्यात, ताडपत्री आणायला चालल्यात. त्या टेरेसवरून एका कोपऱ्यात पाणी घालते.
तू कर साबण गरम नाही.
मग मी नाही, मला नाही मच्छी मच्छी साफ करते तेवढी मोठी, छोटी असते ती गेली असते मी. चला आता जेवलोय, तर याला लगेच मच्छी साफ करायला लावते, नाही तर हा काय करेल माहिती आहे का, पबजी खेळत बसेल. मी लगेच भांडे भांडे सगळं काही घासून घेते. आणि पावसाने पुरी वाट लावून ठेवली. आता टेरेसवरून नाही का कोपऱ्यातून पण पाणी घालायला लागलं रूममध्ये. त्यांना बोलली जा ताडपत्री वगैरे काय ते घेऊन या. आता पावसाळ्यामध्ये टेरेसवर तर काय करू शकत नाही त्याच्यामुळे. चला आमच्या सोन्याला आता बिस्किटं पाहिजे. दे बाबू खाली उतरून खा, सोप्यावर नाही बसून खायचं. तो बघ कसं सिंहासनावर जाऊन बसले डायरेक्ट वाघ आमचा. अय बाबू लकू सिंहासनावर बसलाय का बाबू? तिकडून तिकडून सगळा नजारा दिसतो ना त्याला. हा अजून वरती चढ घे रे. <laughs> बाबू तू जेवला ना बाबू? तू जेवलाच ना आता? सोनू आपला जेवला नाही ना बाबुडी? तू जेवला ना बाबू? पाहिजे का सोनू? लगेच मानवरती गेली पाहिजे का बोलल्या बरोबर. ए येता नाही ना दूध ना बिस्किट घेऊन या. ए हिंडून आली सोनू. सोनूचे पण वांदे झाले सुसू बिसू करायचे, पाऊस पडतो ना बाहेर. इकडे बघा कसं घेतलंय साफ करायला पोऱ्याने काम काम पच्चीस.
मस्त त्याला करवे पाड जागोजागी का जवळ जवळ पाड जरा, तेव्हा ते चांगलं शिजेल. आणि घाण लगे बाहेर फेकून दे. अरे बोट्याच करते का तुम्ही ते कसं तव्यावर तलशील तो अख्खाला?
बरोबर होतं तो.
तुला तलाला ठेवायला लागेल मग गॅस जवळ. कर कर बोट बीट कापशील हळू कर. संध्याकाळच्या बरोबर सव्वा पाच वाजलेले आहेत आणि आता हे टेरिसवर आल्यात, कारण की ना टेरिसवरून एक दोन दिवसापासून खाली पाणी गळायचं सुरू झालं आहे पॅसेजमध्ये. बोलले बाबा जाऊन काहीतरी ताडपत्री वगैरे आणा आणि काहीतरी जुगाड करा, कारण की मग ते पॅसेजमध्ये कसं पॅसेजमधूनच हॉलमध्ये जावं लागतं, पॅसेजमधूनच बेडरूममध्ये जावं लागतं, पॅसेजमधूनच वॉशरूम बाथरूममध्ये जावं लागतं. मग ते सगळीकडे असे ओळे ओळे पाय लागतात आणि पूर्ण घरभर ओळं होतं. मग तर यांना बोलले आता अजून थोडे दिवस आहे पावसाळा, तर बरं जाऊन काहीतरी जुगाड करा आणि कागद वगैरे बांधा. तर आता याने तात्पुरता जुगाड करायला घेतलेला आहे. आणि मग पाऊस थांबला ना, ऊन पडायचं जर सुरू झालं ना, तर मग टेरिसवरती ना काहीतरी वॉटरप्रूफचं काहीतरी भेटतं हार्डवेअरमध्ये, ते आणून मारावं लागेल. हे बघा यांचा जुगाड चालू आहे कागद बांधायचा. <laughs> अय तुम्ही असा म्हणले तो आया पाणी येऊन थांबल याच्यान तो ऐसा कैसा मारा आहे रे बाबा. हे पाणी असं थांबेल नाही इथं, नाही थांबणार इथं ना. काहीतरी सपोर्ट लावायला लागला आडवी काठी याला, अशी बनली नाही काठी आडवी त्या याच्यावरती नाही या लोखंडाला, तर मग पाणी थांबणारच नाही तिच्या. बरं आजा तवरा तरी पाणी निघते. हे बघा मंडळी, कसून पडायचं जरा चालू झालं ना काहीतरी वर टेरिसवर जुगाड करावं लागेल, कारण की आता पूर्ण घराची वाट अशी लागलेलीच आहे पुराच्या पाण्यामुळे, पण वरच्या पाण्याने नको काय घराला व्हायला त्याच्यामुळे. सो चलो जाम चिकट झालाय मंडळी, मला चालायला भीती वाटते, पडले बिडले तर चांगला मासा पकडेन मी एक. <laughs> चालायला भीती वाटते बरं आहे. तुम्ही कसं चालता सारखं सर सर सर?
खरा तर बोला आया म्हणून ते चालतेच बाकी.
आता चालायला पण भीती वाटते याच्यावाल्या, पाय बी सरपाटला चांगलाच लागल फटका. हे बघा, आणि तुम्हाला आता आमचं कोपरगाव दाखवते मी खूप दिवसानंतर टेरेसवरून. तर हे समोर जी घरं दिसतात ना ती आमच्या कोपरगावची आहेत आणि आतमध्ये पूर्ण गाव आहे कोपरगाव. भोलेबाबाचं मंदिर आहे तलावामध्ये आणि आमच्या घराच्या पूर्ण बॅक साईडला ग्रीनरी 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 आहे. आणि इथे बघा केळीची झाडं किती आहेत, पण काय फायदा नाही मंडळी, ती रानची केली आहेत, नुसतं बिया आहेत त्याच्यामध्ये, खायला पण भेटत नाही. सोडा टेरेसवरून खाली तो. मंडळी आपल्या टेरेसवर बघा किती छान फुलं आल्यात. कशाची फुलं आहेत माहिती आहेत का तुम्हाला? जी आपल्याला पित्रांना लागतात ना, ती पूर्ण घराच्या दरवाजांवरती तोरण बांधतो ना, त्या तोरणामध्ये हीच फुलं घातली जातात. याला आमच्या याच्यामध्ये काय बोलतात माहिती आहे का, कोंबडा का असं काहीतरी बोलतात. हा तर तुम्हाला कोणाला माहिती असेल ना या फुलाचं नाव तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, कारण की मी आता ऐनवेळेला नाव विसरलेली आहे फुलांचं. हे बघा छान दिसतंय ना. तोरणामध्ये हीच फुलं वापरली जातात, जी दसऱ्याला पित्रांना तोरणं जी बांधतात ना त्याच्यामध्ये ही फुलं वापरली जातात. आणि आमच्या टेरेसवर मस्त झुबुकच आला आहे असा फुलांचा, छान एकदम. आणि इकडे आमच्या घराच्या समोरचा एरिया आणि वातावरण बघा ना किती जबरदस्त झालं आहे मंडळी.
भारी झालं एकदम वातावरण, थंडगार नुसतं. आणि आमच्या घरासमोरील एरिया पूर्ण हिरवगार आहे. मंडळी, घरासमोरील एरिया बघायला तर जाम भारी वाटते. पाऊस पडायला लागला ना की फजेती होऊन जाते पूर्ण, कारण की लगेच घरामध्ये पाणी भरण्याची शक्यता होते आमच्या. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, ज्यांनी माझ्या मागचे ब्लॉग पाहिले असतील त्याच्यामध्ये मी पूर्ण दाखवलं आहे आमची काय बेकार हालत झालेली पावसामध्ये, कारण की पूर्ण घरात पुरा पूर्ण घरात पाणी शिरलं त्याच्यामुळे. चलो आता उतरतो मी खाली, कारण की पावसाचे थेंब पडतात डोक्यावर. आणि झाडलोट करून घेते. आता संध्याकाळची वेळ आहे, झाडलोट करून घेते. आणि मोनिश अजून आला नाही कामावरून, बघू त्याला आता कॉल करते किती वाजता येईल तो. आणि आता जेवण वगैरे दुपारची बिर्याणी आहे थोडीशी, तर हे बोलले की मस्त जे माशा आणल्या तर चिन्मयाने पकडून तळावामधून ते मस्त फ्राय करून खाऊयात. सो चल आता.
Two thousand years later.
हे बघा इथे दोघांसाठी मस्त कोंबडीचे पाय बनवलेले आहेत. चलो चल चलो रूममध्ये, रूममध्ये चला, चला रूममध्ये, रूममध्ये चला, चला घे घे, तुझ्यासाठीच आणले, टांगू नको घे, कोण खाणार आहे ते. बघा डुकाळलंय कसं, बघा डुकाळलंय डुकऱ्या झाला. हॅलो हॅलो खा, उलटे बिलटे कसं चोपटे मी तुला जाम, मी काय लक्ष पण नाही देत बघा आता.
अरे मम्मा, आता तू जा रे, नको मला डिस्टर्ब करू. एक तर किती दिवसाच्या नंतर मला पाय खायला भेटलेत मस्त कोंबडीचे. तर तू कशाला नुसती बोलते मला उलटी नको करू, फुलटी नको करू. मी का आता पाव खाल्ल्यावर मी का उलटी करेन का मम्मा? माझ्या फेवरेट जेवण मला भेटलंय ना मम्मा किती दिवसाच्या नंतर.
बघा कसं खातोय आज, हाडकं पण नव्हते बाजूला काढणार, नाही तर रोज ना हाडकं बाजूला करतो आणि मांस मांस खातो त्याच्यातला. <laughs> इकडे बघा चिन्मयाने कसे वाटे लावलेत त्याचे, देवा देवा. हा <laughs>
संपव पाहिजे.
कांदा घेऊन बसलाय जोडीला, मासे घे मासे घेऊन बसलाय. हा लिंबू बिंबू पिल त्याच्यावरती आता. कसं लागतं चिन्मय, बरं लागतंय? हे बघा मंडळी, अख्खाच्या अख्खा मासा तळले. टोपात बघा, टोपात बघा, अख्खा मासा तळले. देवा देवा. हे बघ मस्त मोठे मोठे मासे फ्राय केलेत बघ, खा. अरे तुला लिंबू आणायला चांगला पाहिजे तो वर्ष. बघ ऐका, तो वर्ष आणायला लागेल.
हा लागते.
मीठ थोडंसं कमी पडले का?
मस्त आहे.
बस ना, टेब टेबल घे, पिल चिवू याच्यावर जरासं लिंबू पिल ना चिन्मय. ए तुला आणू का? का तू जेवत नाही मग? सर्दी आली का तुला मग भिजून भिजून? तवरा एकदम नको पिलू ग, उलटा कर त्याला लगेच. पहिले या बाजूला हे कर ना, मग नंतर खाताना त्या बाजूला हे कर. बस घे, जास्त आंबट होईल, जास्त आंबट होईल बस.
बाबा
मंडळी, मस्त मोठा मासा फ्राय केलाय आणि तो आता आम्ही असंच खायला घेतलाय. लक्की बघून रडतोय. बघ ना, उलटी करतो तू. लक्कीला जमत नाही मच्छी वगैरे, लगे उलटी करेल तो. मंडळी, ही बघा मस्त गाबोली पण आहे, गाबोलीने भरलेला होता मासा. डिस्कवरी चॅनल सुरू करते का? हम्म? आपण ना जरा पाऊस वगैरे थांबला ना, एक भुजून खाऊ आपण मस्त भट्टीमध्ये. भुजलेली मच्छी पण भारी लागते खायला. ही घे गाबोली खाती.
मजा आली मला.
नको, मी एक खाल्ली, एक तू खा. मंडळी, इतका भारी लागतोय ना फ्राय करून, आणि मोठा आहे त्याच्यामुळे अजून जास्त चव लागते त्याला. बरे असा मोठा मासा असला ना की फ्राय करूनच भारी लागतो खायला. डेंजर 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 मासा. चला आता माशाचा हे बघा एक साईडचं खाऊन टाकलं आहे मी. माशाची आता बॅक साईड राहिली खायची. हे बघा किती भारी दिसतोय ना, वा वा, लागतंय पण एकदम जबरदस्त. काय चिन्मय, पोट भरते का नाही? नाही भरत. हे बघा एक अख्खा मासा खाल्ले ना, माशाचं सांगाडा बघ कसं काढून ठेवलंय बाजूला. बाबा बाबा भारी लागला पण एकदम मस्त.
बाबा बाबा
चला मंडळी, आता मी पण मस्त थोडासा मासा खाल्ला, खूप भारी लागला गरम गरम.
थोडा ना अख्खा माझा खाल्ला तुम्ही.
अख्खा नाही खाल्ला चिन्मय, खोटं नको बोलूस. अर्धा अर्धा सांग, अर्धा अर्धा खाल्ला मी.
अख्खा खाल्ला, अख्खा खाल्ला तुम्ही.
आणि आता बाकीचा चिन्मय खायला बसलाय. मोनिश आला कामावरून आणि बिर्याणीवरती त्यांनी ताव मारला. तो बोलला आता मला मच्छी नको, बिर्याणी खाल्ली मी. आणि यांना यांची थोडीशी तब्येत बिघडली, हे जाऊन आता जेवून झोपले. तर त्यांना काही दाखवलं जात नाही, परत त्यांना डिस्टर्ब नको. तर थोडं त्यांचं पण डोकं दुखायला लागलं ते पाण्यात भिजून भिजून. तर ते बोलले मी जाऊन झोपतो जरा. सो आता मस्त जेवण वगैरे झालं आहे आमचा. आणि लक्की पण झोपला आहे, सोनू सोनू पण झोपला आहे. लक्की झोपायच्या याच्यावर आहे आता, बघू. सर्दी झाली मला पण, जाम सर्दी झाली आता भिजून भिजून.